है ना, जे जास्ती पुढे गेले तर पुढे थांबून जा, त्यांना सगळ्यांना बरोबर येऊ द्या. आणि उतरताना हळू या, खास करून लहान मुलं आहेत, हां, त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन चला. पळापळी करू नका. तर वरती चला. आज आपल्याबरोबर कल्पतेश देशमुख सर आहेत, हे खास चाळीसगावहून आले. आणि आपल्याला आता आपण ज्या वेळेला मंदिरात जाऊ त्यावेळेला आपण त्या ठिकाणी चर्चा करू. पण सर पुरातन वस्तूचे अभ्यासक आहेत, इतिहासाचे प्राध्यापक आहेत. चाळीसगावला राष्ट्रीय महाविद्यालयामध्ये ते शिकवतात. मालेगावशी त्यांचा संबंध या ठिकाणी आलेला आहे. ते मूळचे आपलं चिखलोळ म्हणून गाव आहे, हां, त्या गावचे आहेत, परंतु ते आता चाळीसगावचेच आहे. चाळीसगावचे आहेत. मालेगावलाही आलेत. हां, आपली ओळख होईल. पण ते इथं मालेगावला टाटा कन्सल्टन्सीमधून चांगलं मोठ्या शिक्षण घेतल्यानंतर उच्च पदाची नोकरी न करता मालेगाव सिव्हिल हॉस्पिटलला आले. सिव्हिल हॉस्पिटलला त्यांनी जे काम पाहिलं त्यात त्यांना प्रामुख्याने या ठिकाणी आढळलं की मालेगाव शहरामध्ये क्षयरोगाचा म्हणजे टीबीचे रुग्ण अधिक आहेत. जगभरातून टीबी हद्दपार झाला पण मालेगावला जिवंत आहे, तर तो काय? म्हणून त्यांनी स्वतः अभ्यास केला आणि त्यात त्यांना असं लक्षात आलं की ते औषधं जे घेतात ते औषधं खाल्ल्यानंतर त्याच्यासाठी जे पचनाला जे प्रोटीन्स लागतात किंवा मायक्रोन्यूट्रन्स लागतात की ज्याच्यामुळे त्या गोळ्या पचतील, हे जेव्हा त्यांना लक्षात आलं तेव्हा त्यांनी फूड बँक नावाची एक संकल्पना मांडली. म्हणजे आपण शेंगदाणे, गूळ काही त्यांना गोळ्या पचवण्यासाठीचं जे अन्न लागतं ते अन्न त्यांना एक महिन्याचं पुरवण्यात यावं अशा पद्धतीची संकल्पना त्यांनी मांडली आणि जवळजवळ इथं वर्षभर ती फूड बँक या ठिकाणी चालवली. आज मालेगाव महानगरपालिका त्यांनी दिलेल्या आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावरती स्वतः आता काम करते आणि फूड बँक या ठिकाणी चालू करते की जेणेकरून टीबींना मदत होईल. हे नातं त्यांचं खरं आपलं पुढे ते देतील. ते आपल्याला मंदिर वाचायला शिकवणार आहेत. काय? हा, मंदिर कसं वाचन करायचं किंवा मंदिराचं निरीक्षण कसं करायचं, कारण आपण मंदिरात जातो, मत्था टेकतो आणि परत निघून येतो.
मग ते माथा टेकण्याच्या बरोबर त्या माथ्यामध्ये काय आहे, त्या मंदिरात काय आहे, की कशासाठी त्याची निर्मिती झाली आहे, त्याचं स्थापत्य कौशल्य कसं आहे आणि मागच्या पिढीने पुढच्या पिढीसाठी कशा रीतीने आपल्याला काही गोष्टी मंदिराच्या माध्यमातून सांगून ठेवलेल्या आहेत, याचा उलगडा ते या ठिकाणी करतील. आपल्याला मंदिर चांगल्या पद्धतीने व्यवस्थित समजून सांगतील. तुम्ही नोट पॅड जर आणला असेल तर आल्यानंतर बॅगेमधून काढा. ते पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या ठिकाणी काय काय आहे हे ते आपल्याला सांगतील, त्याची नोंद करा. आणि जे विद्यार्थी त्याचं परीक्षण करतील, निरीक्षण करतील आणि चांगलं लिहितील, आपल्या वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या येतात त्या बातम्या आपण त्या विद्यार्थ्याच्या नावाने द्यायच्या. मी अनेक वार्ताहरांशी आणि काही संपादकांशी त्यांना मी बोललो, त्यांना म्हटलं तुम्ही आमची बातमी नका टाका, त्यांनी काय बघितलं आणि त्यांना काय वाटतंय त्यांचं निरीक्षण तुम्ही ते वर्तमानपत्रात छापा. आपण मग झोडग्याची माहिती घेऊ, हे गाव कसं बसलं, हे झोटिंग बाबाचं मंदिर आहे, हे कसे बाबा या ठिकाणी आलेले आहेत, इथली मूळची देवी कुठली आहे तिचंही आपण मंदिर या ठिकाणी बघणार आहोत आणि तेही मंदिर आपण वाचणार आहोत. या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी अनुभवणार आहोत. तर फक्त सुरक्षित जा आणि सुरक्षित या. जे नेहमी हेरिटेज वॉकला येतात त्या सगळ्यांची आणि खास करून मोठ्यांची ही जबाबदारी आहे की त्यांनी लहानांना बरोबर घ्यायचं. एकही माणूस मागं पुढं झाला नाही पाहिजे याची दक्षता घ्या. आणि चला.